नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. तर मी आज कोणता व्हिडिओ बनवलेला आहे, recipe व्हिडिओ, तर ते आपण पाहू. तर पूर्ण व्हिडिओ पहा. इथं मी गावरान लसूण घेतलेला आहे. गावरान लसूण असल्यामुळं जास्त लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर गावरान लसूण नसेल, पांढरा लसूण असेल मोठा, तर मग ते कमीच वापरायचा. पांढरा लसूण जर जास्त वापरला तर मग उग्र चव येते भाजीला. कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ. तर व्यवस्थित असं हे बारीक करून घेऊ. हे व्यवस्थित असं बारीक करून झालेलं आहे. तर तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. भरपूर लसूण आणि कोथिंबीरचं वाटण असं बनवून ठेवायचं, मिक्सरला बारीक करून ठेवायचं. तर नॉनव्हेज किंवा कोणत्याही व्हेज भाज्यांना, रस्सा भाज्यांना, बिना मसाल्याच्या भाज्यांनाही उपयोगी पडतं. फ्रीजमध्ये भरपूर दिवस टिकते हे वाटण. बनवून ठेवायचं म्हणजे फटाफटाची भाजी बनवता येते, रस्सा भाजी किंवा सुकी भाजी, व्हेज नॉनव्हेजलाही उपयोगी पडतं. भांड्यामध्ये तेल, तेलामध्ये मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर इथं जिरे टाकलेले. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, गॅसच्या मोठीच ठेवलेले आहे. कांदा छान असा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा कच्चा नाही राहू द्यायचा. कांदा जर कच्चा राहिला तर भाजीला असं गुळचट अशी चव येते, त्यामुळे कांदा व्यवस्थित परतून घेणं गरजेचं. तो कांदा व्यवस्थित परतत आलेला आहे. आता गॅसच्याच कमी करायची. यामध्ये आता हे लसूण आणि कोथिंबीरची बारीक केलेली ते टाकायची. गॅसच्याच कमीच ठेवून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. खमंग असा सुगंध सुटलेला. यामध्ये आता लाल मिरचीची पूड, ते खडे मसाले नाही, धने नाही, फक्त सुक्या लाल मिरच्या असं दळून आणलेले हे लाल तिखट आहे. यामध्ये हळद, गॅसच्या मंदच ठेवलेली आहे, तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं. यामध्ये बारीक कट केलेले टमाटर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं. तर किंचित पाणी टाकणार आहे, म्हणजे लाल तिखट करपत नाही. लाल तिखट जर करपलं तेलामध्ये तर वेगळी चव येते भाजीला. त्यामुळं किंचित पाणी टाकलेले आहे. इथं मोड आलेली matki घेतलेली आहे, मोड आलेले मूग घेतलेले, मोड आलेले हरभरे, मोड आलेले वाटाणे, हे सगळं मिक्स घेतलेलं आहे. छान असं हेल्दी अशी भाजी आहे ती, बिना मसाल्याची. बिना मसाल्याची असली तर एकदम खायला टेस्टी अशी खमंग अशी. त्यामध्ये टाकून घेऊ आता. यामध्ये आता कोथिंबीर आणि लसूण बारीक करताना मीठ टाकलेलंच आहे, त्यामुळं मीठ टाकायची गरज नाही. फक्त छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर माझं स्टँड खराब झालेलं आहे, त्यामुळं हातात कॅमेरा घेऊनच चाललेली आहे recipe. त्यामुळं किंचित असा व्हिडिओ असा कॅमेरा असा हलतो. लवकरच आता मी स्टँड घेणार आहे, ऑर्डर केलेली आहे. यामध्ये गरजेनुसार भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जसं तुम्हाला रस्सा दाटसर किंवा पातळसर त्यानुसार भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. मी कायम भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवत असते, तर मुंग्या लागू नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा डबा. शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवल्यावर रस्सा भाजीला उपयोग येतो किंवा उपवासाचे जे पदार्थ असतात त्यालाही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट उपयोगी येतो. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवायचं आणि हेल्दी असतं, शेंगदाणे खाल्लेले हेल्दी असतात. आता इथं मी कोथिंबीर आणि लसूण जे बारीक केलेलं त्यामध्ये किंचित पाणी टाकणार आहे. ते अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही, आपण जे वाटण बनवतो ते अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही. त्यामध्ये आता हे पाणी टाकून देणार. ते जसा रस्सा लागतो त्यानुसार पाणी टाकायचं. भाकरीसोबत जर खायचं असेल तर पातळसर रस्सा बनवायचा, मस्त असं चुरून खाण्यासाठी. आणि चपातीसोबत जर बनवायचा असेल तर मग थोडासा दाटसर बनवायचा रस्सा. तिथं पाणी टाकल्यावर गॅसची आच वाढवलेली, मोठी केलेली गॅसची आच, छान असं पाणी टाकून घेतलेलं आहे. तिथं व्यवस्थित अशी उकळी आलेली, गॅसची आच आता मंद करायची. गॅसची आच मंद केलेली आहे. मंद आचेवर आता हे 6 मिनिटं झाकून ठेवणार आहे. इथं 6 मिनिटं झालेले आहेत. गॅस बंद केलेला. बिना मसाल्याची भाजी एकदम छान अशी बनलेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर, तो लाल तिखटात बनवलेली भाजी एकदम खमंग चवदार अशी रस्सा भाजी बनलेली आहे. तेही मिक्स कडधान्याची. ती मसालेदार भाज्या खायचाही कंटाळा येतो, तर नक्कीच अशा पद्धतीने भाजी बनवून पहा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. टेस्टी टेस्टी recipe आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरचे बाकी व्हिडिओची पहा, रेसिपीची पहा, आवडले तर त्यांनाही लाईक करा. आणि ही बिना मसाल्याची लाल तिखटातली भाजी नक्की बनवून पहा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.